Good morning everyone. तर सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने सुरुवात झालेली आहे आणि पहाटेचे 4 वाजल्यापासून आम्ही उठलेलो आहे. आणि आज अमावस्या आहे, त्याच्यामुळे नारळ वगैरे फोडलेला आहे आणि सगळी देवपूजा जी आहे ती झालेली आहे. आणि खूप जणांना हे माझं पेंटिंग जे आहे ते खूप आवडतं. सो खूप मेहनत केलेली आहे अकॅडमीसाठी आणि एक एक दिवस एक एक रात्र जी आहे ती जागून काढलेली आहे, हे ज्याचं ज्याचं त्याला माहिती आहे. आणि चला आता जाऊया आपण, कारण की आमचं सगळं आवरून झालेलं आहे. स्वामी श्री गणेशांनी काल रात्रीच आंघोळ केलेली होती, आहे की नाही ग तायडे? सो चला आता जाऊया. आणि मला तेवढी झोप येत आहे, काय सांगू, रात्री झोप पण नाही, काहीच नाही. 12-1 वाजता झोपलो आणि सकाळी लगेच उठलो. आणि ह्या माझ्या 3 फ्रेंड्सला जे आहेत ते आता मी बाय बाय करत आहे.
हे तुझं?
फ्रेंड्स आहेत. <laughs> आणि तुम्ही बघू शकता <laughs> शॉपमधून आम्ही कॉन्टॅक्ट लेन्स घेत होतो. ओ ग.
आमच्या मॅमने आपला फोटो बघितलाय.
<laughs>
ते सांगितलं हा तर तू कुठे राहते? आम्ही शाहूमध्ये गेलं.
हां.
हा, आणि तिथे ना तुझ्या मम्मीचा फोटो आहे ना, आणि त्याला हा, आणि त्यानंतर आहे ना लंच ब्रेक खाऊन झालं आणि मग आहे ना त्यांनी मी सांगितलं कधी बघितलं काल का परवा, आणि त्यांनी सांगितलं काल. हा सकाळी सकाळी ना कुठेतरी जात होतं आणि दुपारी पण.
सो चला आता. आणि आत्ता 10:45 वाजलेत आणि माझी झोप जी आहे ती काहीच झाली नाही. मी गाडीत झोपूनच होते. आणि मग आता आम्ही नाश्ता करायला थांबले, कारण की सकाळी काय एवढं काय खाल्लंच नाही. चिप्स वगैरे आणलेले होते तेच खाल्ले आम्ही. आणि माझ्या डोळ्यांवरनं तुम्ही बघू शकता मी माझे डोळे किती सुजलेले. आणि पोरी पण झोपलेल्याच होत्या, आहे की नाही का? पप्पाच फक्त झोपलेले नाहीये. पप्पा स्ट्रॉंग मॅन आहे.
काल पण झोप झाली नाही, आज पण झोप झाली नाही.
होय, तर पूर्ण हालत बेकार, डोळे तेवढे सुजले. मला तर घरच्यांचे एवढे फोन येऊ राहिले, मला उचलायची पण इच्छा आहे ना आज एवढं. आज माहिती आहे का, साताराची इथं आम्ही कंदी पेढे घेतले ना, मी उतरले सुद्धा नाही आज घ्यायला, कारण की मला एवढी झोप आणि मला एवढं असं कसं तरी होत होतं.
मेहनत कर.
कोणीच उठलं नाही. आम्ही तिघी जणी झोपून होतो अक्षरशः. मी ना प्रत्येक वेळेस आहे ना स्टॉप आला ना साताऱ्याच्या तिथं कंदी पेढे घ्यायला थांबत असतो, पण ते पण आज नाही केलं. आणि आता एवढी भयंकर भूक लागलेली आहे. गणूला पेढे फार आवडतात ना, म्हणून ती म्हणते मला उठवायचं होतं. सो आता गरमागरम मिसळ पाव खाऊया आणि मस्तपैकी मग आपण चहा पिऊया. शोंड्या, शोंडीचे केस, गणूचे केस.
पप्पाची केस
हे तुम्हाला किती फॅन आहे इथंच असेल बघ. आणि चांगलं हॉटेल आहे. काय लिहिलेलं आहे तिथं? हे असं करून काय भेटतं या लोकांना काय माहिती.
संपलं संपलं.
तर आम्ही थोड्या वेळापूर्वी आलेलो होतो आणि लाडूचं इथं रडणं चालू आहे. तर आता घरातल्यांनी प्लॅन केला आहे की कुठेतरी बाहेर जायचा. थकलेलो भरपूर आहे, पण सॉंगचा काहीतरी कार्यक्रम आहे. तर बघूया मग आता. मम्मीचे फ्रेंड्स पण आले ते, भरपूर सगळेजण होते आणि मग मी तेव्हा काही शूट वगैरे नाही केलं. लाडू कुरकुर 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 चालू
भूक लागली तुला, भूक लागली.
पिशवी ना गाडीत आहे.
बरं.
नाही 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 नाही.
लाडू गाडीत राहील पिशवी.
अगं पण तरी अगं पण तरी
हा.
आडवं घेऊ ना.
बरं, चल स्वेटर घालून
उभं पण घे. ओ हो हो हो.
आ? अरे वरती ठेवलं ना मी ह्याच्यावर.
ही आहे आमची लाडू. आज लाडूचा चेहरा सगळ्यांनी बघा.
मशीनवर मी काढला होता इंदर.
ते इकडे बाथरूम गेलं कोण नाही ना?
नाही गेलं, मी जाऊन आले.
ही आहे आमची लाडू. लाडूच आता काय घालून राहिलो? स्वेटर.
हा? हा.
सगळं क्लोथच केले.
बघ की ग.
काय?
स्वेटर.
तो माझा आहे.
हा.
तू कुठून काढला हा? हा माझा आहे. कुठून काढला? कपाटात.
लाडू लाडू ग लाडू. लाडूला सगळ्यांनी पाहिलं है ना लाडू? आमची लाडू गाणं ऐकायला चालली, मम्मी नाही.
ते कोणतं गाणं? हा काकाच तिकडं.
सो आता मी सगळेजण आहेत ना कार्यक्रमाला चाललोय. म्हणजे कोण कोण येणार पप्पा?
जावेद अली.
जावेद अलीचं म्हणजे प्रोग्राम आहे. तर आता लाडू आमची म्हणती की डोक्याला टोपी नको, थंडी आहे. आमची संगमनेर साईडला आहे ना, म्हणजे नाशिक साईडचा जो एरिया आहे, इथे फार थंडी असते. आणि मग लाडूला घातलं तर लाडूला नाही लागले. आमचे लाडूचे केस जरा जास्तच मोठे आहेत. <laughs> लाडू किती महिन्याची झाली? 4 ना गमे?
पाचवं लागलं.
पाचवं लागलं ग म्हणजे लाडूला. 5 महिन्याची झालं. आणि तिची मम्मी तिला मोबाईल दाखवत नाही आणि ती बघून राहिली. तिची मम्मीला जर का कळलं ना, ते तिला बोलणे खावायला लागणार स्वीटीची मला स्वामिनीची. लाडू.
मोठे मोठे डोळे करून बघ.
बंद आहे.
बरं, नाही, नाही, स्वीटी तुम्ही जा इकडून, आम्ही तो असं.
आम्ही इकडून येतो.
लाडू
शांत.
किती शांत बसले. सो आता कार्यक्रम अजून स्टार्ट नाही झालेला आहे आणि तुम्ही बघू शकतात मंडप किती भव्य आहे. आणि आमची लाडू सगळं मंडप पाहू राहिली की काय आहे काय नाही आहे.